नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
गावठी दारू तयार करणाऱ्या अकरा हातभट्ट्यांवर छापा, तीन पूर्णांक सदतीस लाखांचा मुद्देमाल जप्त. जिल्ह्यात अवैध गावठी दारू निर्मितीविरोधात मोठी कारवाई करत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या म्हणजेच एल सी बीच्या पथकानं अकरा हातभट्ट्यांवर छापे टाकून तीन लाख सदतीस हजार एकशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध व्यवसायांवर कठोर कारवाई करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित साने यांनी यांनी सर्व पोलीस ठाण्यांसह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला दिल्या होत्या. या आदेशाच्या अनुषंगानं पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करण्यात आली. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना कंजारभाट वस्ती मोरेवाडी आणि साईनगर कंजारभाट वस्ती कणेरीवाडी येथे पहाटेच्या वेळी गावठी दारू तयार केली जात असल्याची गुप्त माहिती मिळाली. त्यानुसार एल सी बी पथकानं राजारामपुरी आणि गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एकूण अकरा हातभट्ट्यांवर छापे टाकले. या कारवाईत पोलिसांनी पाच हजार सहाशे लिटर कच्चं रसायन, पंधराशे चाळीस लिटर पक्कं रसायन, पाचशे ब्याण्णव लिटर तयार गावठी दारू तसेच इतर साहित्य असा एकूण तीन लाख सदतीस हजार एकशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून जागीच नष्ट केला. या प्रकरणी राजारामपुरी पोलीस ठाण्यात सात आरोपी आणि गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात चार आरोपींविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बी पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुडगे, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव तसेच पोलीस अंमलदार संजय पडवळ, युवराज पाटील, संजय हुंबे, वसंत पिंगळे, अमित मदाने, दीपक घोरपडे, अमित सर्जे, संजय कुंभार, यशवंत कुंभार, हंबीरराव अतिग्रे, सागर माने, विजय इंगळे, विशाल खराडे, प्रवीण पाटील, शिवानंद मठपती, महिला पोलीस प्रज्ञा पाटील आणि तृप्ती सोरटे यांनी केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.